महानगरपालिकेने शहरातील 14 एजन्सींना 410 होर्डिंगसह संबंधित इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते आणि त्यानुसार स्ट्रक्चरल अहवाल सादर करण्यात आले असले तरी देखील अहवालात होर्डिंग नॉर्मल, होर्डिंग सेफ असल्याचं नमूद करण्यात आले आहे आणि त्यामुळे वादळ वाऱ्यामध्ये होर्डिंग टिकणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणि विशेष म्हणजे कोट्यवधी रुपयांची थकबाकी असताना होर्डिंग एजन्सीधारक पैसे भरण्यास तयार नाहीत. मुंबईत होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेमध्ये 16 जणांचा मृत्यू झाला आणि त्यामुळे होर्डिंगचा विषय राज्यभर चर्चेत आला. राज्य शासनाने 2 आठवड्यांमध्ये होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घेण्याचे आदेश महानगरपालिकांना दिले आहेत आणि त्यानुसार छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने 14 एजन्सींना नोटिसा बजावून 410 होर्डिंगसह संबंधित इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. दरम्यान प्रशासक जे श्रीकांत यांनी देखील होर्डिंग एजन्सीची बैठक घेऊन त्यांना 4 जूनची मुदत दिली होती. या मुदतीमध्ये होर्डिंगचा स्ट्रक्चरल स्टेबिलिटी ऑडिट रिपोर्ट सादर केला नाही तर होर्डिंग पाडण्यात येतील असा इशारा देण्यात आला होता आणि त्यानंतर पुन्हा 24 तासांची मुदत वाढवून देण्यात आली. महानगरपालिकेच्या पॅनल व्यतिरिक्त इतर अभियंत्यांमार्फत दाखल केलेले अहवाल स्वीकारले जातील असे एजन्सींना सांगण्यात आले आणि त्यानुसार एजन्सींनी स्ट्रक्चरल ऑडिटचे गठ्ठ्याचे गठ्ठे सादर केले. मात्र या अहवालामध्ये नेमके काय नमूद केले आहे हे समोर आले नव्हते. शुक्रवारी झालेल्या बैठकीमध्ये प्रशासक जे श्रीकांत यांनी स्ट्रक्चरल ऑडिटविषयी विचारणा केली असता या अहवालामध्ये नॉर्मल कंडिशनला होर्डिंग सेफ असल्याचे नमूद करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे आणि त्यामुळे या अहवालावरच शंका उपस्थित केली जात आहे. दरम्यान एजन्सीकडे महानगरपालिकेचे कोट्यवधी रुपये थकले असताना अद्याप रक्कम भरण्यात आलेली नाही.